ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार मंडळी, Doordarshan Sahyadri वाहिनीच्या या विशेष कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, 23 डिसेंबर हा देशभरामध्ये राष्ट्रीय किसान दिवस म्हणून आपण साजरा करतो. शेतकऱ्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण हा दिवस साजरा करतो आणि राष्ट्रीय किसान दिवसानिमित्त देशभरात शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रम, कार्यक्रम राबवले जातात. दिवस रात्र घाम गाळून शेतकरी या मातीमध्ये सोनं पिकवतो आणि म्हणूनच संपूर्ण जगाचा पोशिंदा, अन्नदाता म्हणून सुद्धा शेतकऱ्याला संबोधलं जातं. शेतकरी अगदी दिवस रात्र मेहनत करून आपल्याला अन्न जो आहे तो देत असतो आणि म्हणूनच ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस आपण साजरा करतो. आणि राष्ट्रीय किसान दिवसाचं औचित्य साधत स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वतीनं सुद्धा 16 डिसेंबरपासनं अन्नदाता सप्ताह आयोजित करण्यात येतो. या सप्ताहांतर्गत सुद्धा विविध उपक्रम राबवले जातात. हे उपक्रम कशा पद्धतीने राबवले जातात किंवा मग शेतकऱ्यांसाठी त्याचा कशा पद्धतीनं फायदा होऊ शकतो, कारण स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी नेहमीच आर्थिक मदत तर केली जातेच, मात्र इतर स्तरांवर सुद्धा मार्गदर्शन केलं जातं. एकूणच या अन्नदाता सप्ताहामध्ये सुद्धा कशा पद्धतीने हे उपक्रम राबवले जातात हेच आजच्या विशेष कार्यक्रमातून आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आज आपण स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेलं आहे रायगड पेण येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचे प्रादेशिक व्यवस्थापक विलास सुखदेव शिंदे यांना. सर नमस्कार, विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, 23 डिसेंबर हा आपण राष्ट्रीय किसान दिवस म्हणून साजरा करतो. शेतकऱ्यांच्या प्रती ही कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे सर, तर या दिवसानिमित्त तुम्ही काय सांगाल?
पहिलं तर मी सगळ्यांच्या दूरदर्शनचे आभार मानतो व माझे प्रिय शेतकऱ्यांना माझा नमस्कार, बंधू आणि भगिनींनो. एक विचार आहे की शेतकरी हा सगळ्यांना अन्न पोषण देतो आणि तो जे उगवतो म्हणजे पीक उगवतो तो लहान बाळासारखं त्यांना जपतो, सांभाळतो त्यांना आणि ते आपल्याला आपल्या टेबलपर्यंत म्हणजे आपल्या जेवणाच्या टेबलपर्यंत तो आपल्याला जेवण देतो आणि तो म्हणजे बघतो त्याला फर्टिलायझर किंवा काही पाणी सगळ्या वस्तू बघत बघत तो त्यांना मोठं करतो.
हो. हं.
स्टेट बँकेतर्फे आज हा दिवस 23 डिसेंबर खास मानला जातो.
हं.
मेन म्हणजे 16 ते 23 हा पूर्ण आठवडाभर प्रत्येक गावांमध्ये मीटिंग्स घेतल्या जातात, रात्री शिबिर घेतले जातात, टेक्निकल्स जे प्रोव्हाइड करायचे आहेत शेतकऱ्यांना त्या बाबतीत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं जातं.
बरं. हं.
प्रत्येक एरियामध्ये त्यांना फायनान्स कुठून मिळतं त्याचा डिटेल दिलं जातं. असं करून हा पूर्ण 23 तारखेपर्यंत आठवडा चालू असतो सगळ्या शाखांमध्ये.
हं. सर, जसं तुम्ही म्हणालात की आपल्या टेबलपर्यंत अन्न पोहोचवणं किंवा आणणं हे शेतकरी करत असतो आणि कितीही पैसे आपण देऊन ते खरेदी केलं तरीसुद्धा शेतकरी जोपर्यंत ते पिकवत नाही तोपर्यंत ते आपल्याला मिळत नाही आणि मला वाटतं म्हणून ही कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. याच अनुषंगानं स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वतीनं जसं तुम्ही म्हणालात की अन्नदाता सप्ताह आयोजित केला जातो, तर यामध्ये जे तुम्ही आता सांगितलेत वेगवेगळे उपक्रम असतात, शिबिर, मीटिंग्स, तर त्यामध्ये कशा पद्धतीने सगळ्या शेतकऱ्यांना एकत्रितपणे सामावलं जातं?
प्रत्येक रुरल शाखा जिथे पण जवळजवळ 22,000 शाखांमध्ये 16,000 शाखा आमच्या ॲग्रिकल्चर आहेत, त्यामध्ये त्यांना म्हणजे टेक्निकल जे आमचे RMRUs आहेत, रुरल ऑफिसर्स आहेत, प्लस अजूनही जे ॲग्री डिपार्टमेंट्स आहेत त्यांच्याकडनं स्पेशली मदत घेतली जाते आणि त्यामधून शेतकऱ्याला त्यांचं धान्याचं उत्पादन कसं वाढवता येईल त्यामध्ये विशेष भर दिला जातो, जेणेकरून शेतकऱ्याचं उत्पादन जास्त वाढतील व त्यांना कमाई चांगली मिळेल यासाठी प्रोत्साहन दिलं जातं.
हं. हं. एकूणच जसं तुम्ही आता म्हणालात की प्रोत्साहनपर कार्यक्रमसुद्धा केले जातात, तर जे छोटे शेतकरी असतात तर कुठेतरी त्यांना आर्थिक पाठबळ नसतं किंवा ते सहकार्य त्यांना मिळत नाही, तर त्यासाठी सुद्धा SBI नेहमीच अग्रेसर आहे अशा छोट्या शेतकऱ्यांना सुद्धा आर्थिक सहाय्य करण्यासाठी, तर ते सुद्धा कशा पद्धतीने केलं जातं?
स्टेट बँकेतर्फे स्पेशल ॲग्री ऑफिसर्स नेमले गेलेले आहेत. त्यामध्ये पाहिलं तर ज्या आमच्या ॲग्रिकल्चर ब्रांचेस आहेत तिथे स्पेशल म्हणजे KCC म्हणजे सगळ्यात इझी जे पीक कर्ज आहे, किसान क्रेडिट कार्ड बोललं जातं त्याला, आणि सरकारच्या सबसिडीमुळे ते स्पेशल म्हणजे स्वस्तात मिळतं, जवळजवळ 3-3.5% आतच शेतकऱ्याला मिळू शकतं.
हं. बरं. हं.
त्यानंतर आहे शेतामध्ये पाणी लागतं तर विहिरीमधून पाईपलाईन आणणे, नदीवरनं एखादी पाईपलाईन आणणे, तुम्हाला सोलार पंपची गरज आहे किंवा ट्रॅक्टरची गरज आहे, तुम्हाला स्पेशली त्यासाठी आर्थिक योगदान स्टेट बँकेतर्फे दिले जाते.
हं. हां.
त्यानंतर विविध पीक उगवल्यावरती, कापणी झाल्यावरती ते सुरक्षित ठेवण्यासाठी गोडाऊन्स दिले जातात.
हं. बरं.
त्या गोडाऊन्सवरती विविध सबसिडीज गव्हर्नमेंट तर्फे आहेत, प्लस बँकेतर्फे पण इंटरेस्ट रेट काय कमी व्याजदरात त्यांना कर्ज दिले जातात.
हं. अच्छा.
त्यानंतर म्हणजे विकण्यासाठी थोडा शेतातला माल लगेच काढला, विकला तर त्याला हमी भाव मिळत नाही.
हां.
तर तो थोडा दिवस तो नीट ठेवण्यासाठी, सुरक्षित ठेवण्यासाठी गोडाऊन्स उपयोग केला जातो, त्यासाठीही कर्ज दिले जातात किंवा वेअरहाऊसमध्ये ठेवून त्या रिसीटवरती पण कर्ज दिले जातात शेतकऱ्यांना, की जेणेकरून भांडवल, खेळतं भांडवल त्यांच्याकडे राहील असं.
अच्छा. हं. अच्छा. म्हणजे अगदी बीज म्हणूया किंवा पेरणीपासनं ते अगदी आपला माल जो आहे तो बाजारपेठेमध्ये विकण्यापर्यंत प्रत्येक स्तरावर वेगवेगळ्या तऱ्हेनं स्टेट बँक ऑफ इंडिया हे सहकार्य करीत असते. तुम्ही सबसिडी म्हणालात सर, तर सबसिडीचा फायदा सुद्धा काही ठराविक शेतकऱ्यांसाठी आहे का छोट्या शेतकऱ्यांसाठी वेगळा, मग मोठ्या शेतकऱ्यांसाठी वेगळा, अशा पद्धतीने आहे ते?
सबसिडी ही सरकारतर्फे दिली जाते, तर प्रत्येक भागासाठी सबसिडी आहे.
हं.
जर तुम्ही KCC पीक कर्ज घेतलं आहे त्यासाठी सबसिडी आहे.
हं.
नंतर जे मोठे प्रोजेक्ट्स करतात, समजा गोडाऊन्स बांधतायत, मोठे गोडाऊन्स बांधणार तर त्यासाठी वेगळी सबसिडी आहे. ट्रॅक्टर घेत आहेत तर त्याच्यासाठी व्याजाची सबसिडी आहे.
हं.
असं प्रत्येक म्हणजे कारणासाठी सरकारतर्फे व बँकेतर्फे विविध सबसिडीज दिल्या जातात, जेणेकरून शेतकऱ्यांना फायदा होईल त्याचा आणि हा कर्ज चांगल्या रीतीने वापरले जाईल आणि शेतातही त्यांचा माल वाढेल, त्यासाठी स्पेशल हे दिले जातात.
हं. अच्छा. हं.
आमची माती आमची माणसं.
सर, आपण जसं पाहतोय की आता समृद्ध भारत किंवा मग विकसित भारताचं आपण स्वप्न पाहतोय. एक मिशन आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी पाहिलेलं आहे आणि त्यासाठी सुद्धा शेतकरी हा एक महत्त्वाचा कणा मानला जातो आपल्या अर्थव्यवस्थेचा. तर त्यासाठी सुद्धा स्टेट बँक ऑफ इंडियातर्फे सुद्धा विविध स्तरांवर काम केलं जातं. तर याविषयी सुद्धा काय सांगाल तुम्ही?
जसं तुम्ही सांगितलं मिशन 2047 डेव्हलप्ड इंडिया, त्या बाबतीतही स्टेट बँक ऑफ इंडियातर्फे विविध योजना लाभ, जसं की लाँग टर्मसाठी लोन देणे, म्हणजे जेणेकरून शेतीची जमीन चांगली डेव्हलप करणे, त्यामध्ये जे स्पेशलायझेशन आहे जेणेकरून की शेतकऱ्याचं प्रोडक्शन जे म्हणजे माल आहे तो जास्त वाढेल, पीक चांगलं येईल, त्यासाठी स्पेशल लोन्स पण देत आहे स्टेट बँक.
हं. बरं. हं. हं.
आणि टेक्नॉलॉजी जे नवीन नवीन येत आहेत, जसं सोलार पंप्स आहेत, नंतर कुठे कुठे सोलार लाईट इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड करू नाही शकत तिथे सोलार पॅनल्स थ्रू, त्यासाठी बँकेतर्फे लोन्स दिले जातात, जेणेकरून शेतामध्ये अजूनही डेव्हलपमेंट्स करता येतील. त्याबरोबर जोडधंदे जे की पोल्ट्री फार्म, नंतर गाई म्हशी सांभाळणे, त्याचा दुधाचा व्यवसाय, त्यामध्येही स्टेट बँक पूर्ण अग्रसरपणे प्राधान्य देत आहे.
हां. अच्छा, म्हणजे अशा पद्धतीनं अगदी जोडधंदे आणि शेती व्यवसाय यासाठी सुद्धा मार्गदर्शन आणि अर्थसहाय्य केलंच जातं. आणि समृद्ध भारत किंवा विकसित भारत जेव्हा आपण पाहतो तेव्हा शेतकरी हा एक महत्त्वाचा त्यामधला आपण म्हणूया दुवा आहे. कारण शेतकऱ्यांमुळेच जसं की कुठलीही वस्तू आपण पाहायला गेलं तर ती मातीतूनच येते आपल्यापर्यंत. तर मला वाटतं या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून हे मिशन आयोजित केलं गेलं आहे. एकूणच आता आपण पाहायला गेलं तर डिजिटलायझेशन खूप झालेलं आहे. तर मग या सगळ्या युगामध्ये SBI प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत कसा पोहोचतो?
प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी बँकेने योनो ॲप आणलेला आहे. त्यामध्ये ॲग्रिकल्चर, शेतीसाठी, त्यामध्ये शेतीबाबतीत माहिती, नंतर क्लायमॅटिक कंडिशन्स म्हणजे वादळ, वारं, नंतर पाऊस कधी येणार त्या बाबतीत डिटेलमध्ये सांगितले जाते. नंतर त्यामध्ये विविध बाजारभाव, जे हमी भाव प्लस बाजारभाव आपल्या मालाला मिळतात, शेतीला मिळणार, त्या बाबतीत म्हणजे पूर्ण इंडियामध्ये कुठे तुम्हाला जास्त रेट मिळतात त्या बाबतीतही ते त्या डिटेल्समध्ये देत आहे. व योनोमुळे त्यांना ट्रान्झॅक्शन्स पण इझी होत आहेत, पैसे कुठूनही कुठेही ट्रान्सफर करता येतात, लोन लवकर मिळते, ॲप्लिकेशन्स वगैरे जास्त त्रास नाही आहे आणि इझी कुठल्याही शेतकऱ्याला वापरता येईल अशा इझिली ते वापरू शकतात.
एकदम सुलभ प्रक्रिया आहे.
सुलभ प्रक्रिया आहे.
पण मग याच्यासाठी सुद्धा काही शेतकऱ्यांना आवश्यक कागदपत्रे द्यावी लागत असतील, जरी ऑनलाईन प्रक्रिया असेल तर ती कोणती असतात? कारण बऱ्याचदा शेतकऱ्यांना माहिती नसतं की ही ही कागदपत्र आवश्यक असतात, तर मग त्या विषयी पण शंका असतात, तर त्याविषयी काय म्हणाल?
जर तुम्ही पीक कर्ज घेत असेल, साधे कर्ज घेत असेल तर त्यालाच काहीच डॉक्युमेंट नाही आहेत. तुमचा सातबारा जे शेतकऱ्यांना माहिती असतो, नॉर्मल तुमचे जमिनीचे कागदपत्र, तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेत एक खातं उघडायचं आहे, त्याबरोबर तुम्ही ते कागद प्रोव्हाइड केले तर 2-3 दिवसामध्ये तुम्हाला पीक कर्ज 7 दिवसाच्या आत तुम्हाला मिळू शकतं आहे.
सर, स्टेट बँक ऑफ इंडियातर्फे जसं तुम्ही म्हणालात की शेतकऱ्यांना वेगवेगळ्या स्तरावर आणि वेगवेगळ्या कामासाठी हे कर्ज पुरवलं जातं आणि अतिशय अल्प दरामध्ये आणि सुलभरित्या पुरवलं जातं. पण मग ही जी प्रक्रिया आहे कर्ज पुरवण्याची, तर ती कशी राबवली जाते, त्याविषयी काय सांगाल?
जसं मी सांगितलं, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या जवळजवळ 22,000च्या वरती शाखा आहेत.
बरोबर.
त्यातल्या 16,000 शाखा हा रुरल एरियामध्ये आहेत, म्हणजे जिथे गाव, छोटेसे खेडेगाव या ठिकाणी आहेत. तर त्यामध्येही जवळजवळ 1100 आमच्या ॲग्रिकल्चर ब्रांचेस आहेत, ज्या की खास पीक कर्ज, पिकाबाबतीत कर्ज, नंतर ATLs, नंतर मोठे AIF कर्ज, जे ॲग्रिकल्चर पत पुरवठा ते करतात मेन म्हणजे. त्यानंतर बँकेने 15,000 RMROs म्हणजे रुरल डेव्हलपमेंट ऑफिसर्स आहेत, जे की शेतीबाबतीत डिटेलमध्ये माहिती बँकेला देतात, प्लस जे किसान बंधू आहेत आपले त्यांना ते पुरवतात त्या, आणि इझी कसं लोन, त्यांचे लोन प्रोसिजर्स कसे इझी होतील त्यामध्ये त्यांचं मार्गदर्शन करतात.
अच्छा.
तिथून म्हणजे ते ॲप्लिकेशन घेऊन पुढे ते AMCs म्हणजे आमचे जे AMCs आहेत, म्हणजे ॲग्रिकल्चर जिथे लोन प्रोसेस करतात सेंटर्स, तिथे ते प्रकरणं पाठवून ते लवकरात लवकर मंजुरी देतात, जेणेकरून शेतकऱ्याला लवकरात लवकर पीक कर्ज मिळेल.
हो. बरं.
नंतर जसं मी तुम्हाला सांगितलं योनो ॲप थ्रू त्यांचे ॲप्लिकेशन्स फॉरवर्ड होतात आणि लवकरात लवकर ते प्रोसेसमध्ये आणून त्यांना कर्ज पुरवठा होतो त्यामधूनही. तर असे बरंच स्टेट बँकेकडनं टेक्निकल पण आणि मनुष्यबळ पण खास शेतकऱ्यांसाठी वापरले जाते.
अच्छा. म्हणजे अगदी सर्वेक्षण करण्यापासनं ते अगदी त्यांना त्यांच्या खात्यात कर्जाचे जे रक्कम आहे ती जमा होईपर्यंत स्टेट बँकेतर्फे हे सगळं जाळं अतिशय व्यवस्थितपणे तिथे पसरलेलं आहे आणि ते मदत करत असतं. पण संपूर्ण जर कागदपत्र शेतकऱ्यांचे व्यवस्थित असतील तर साधारण किती दिवसांमध्ये हे कर्ज त्यांना उपलब्ध होतं?
जसं मी सांगितलं की पीक कर्जाच्या बाबतीत तर तुम्हाला सातबारा लागेल, तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड लागेल.
हं.
तर हे तुम्ही प्रोव्हाइड केल्यावर तुम्हाला 3 ते 7 दिवसाच्या आत तुमचं कर्ज प्रोसेस होऊन जाईल,
अच्छा, म्हणजे अगदी कमी दिवसांमध्ये हे कर्ज हे होतं.
कर्ज तुम्हाला मिळेल.
आणि हे जे तुम्ही म्हणताय ज्या पद्धतीने की वेगवेगळ्या पिकांसाठी आहेत किंवा उद्योगधंद्यांसाठी, जोडधंदे आहेत त्यासाठी आता वेगवेगळे तंत्रज्ञानसुद्धा वापरलं जातं. म्हणजे अगदी जसं तुम्ही म्हणाला सोलर पंप असेल तर त्यापासून अगदी ड्रोनपर्यंत शेतकरी त्याचा वापर करत असतात. तर त्यासाठी सुद्धा कर्ज पुरवठा केला जातो का?
जसं सोलार पंप्स आहेत त्यासाठी म्हणजे बँक कर्ज पण देते, प्लस सरकारी सबसिडीज पण त्याच्यावरती आहेत.
अच्छा.
तर त्याचा फायदा शेतकरी बंधूंनी घ्यावा. माझं एवढंच सांगणं आहे की सोलार म्हणजे इलेक्ट्रिसिटी सगळ्या गावात म्हणजे शेतांमध्ये बऱ्याच ठिकाणी नाही आहे, तर त्या बदल्यात सोलार लाईट्सनी आपलं शेताचं पंप वापरावं, लाईट इलेक्ट्रिसिटी यूज करावं, जेणेकरून त्यांचा प्रोडक्शन अजून वाढेल.
हं. हं.
याकडे थोडा शेतकऱ्यांनी कल द्यावा.
आता तुम्ही म्हणालात की राष्ट्रीय किसान दिवसाचं औचित्य साधत अन्नदाता सप्ताह राबवला जातो. तर यामध्ये सुद्धा जसं तुम्ही म्हणालात की शिबिरं म्हणा किंवा मग मीटिंग्स आहेत त्या राबवल्या जातात. तर यामध्ये सुद्धा प्रत्येक जिल्हा स्तरावर ह्या मीटिंग्स आणि मार्गदर्शनपर शिबिरं घेतली जातात का?
जसा हा आठवडा आहे 16 ते 23 डिसेंबर, यामध्ये स्पेशल म्हणजे जिल्हा नाही तर गाव, छोटे छोटे खेड्यात पण आमचे ब्रांचेस ब्रांचेसमध्ये माहिती पुरवली जाते पीक कर्जाच्या बाबतीत.
हं. हं.
नंतर सोने तारण कर्ज पण आहे. जर शेतकऱ्याला कधी अचानक वाटलं की कर्जाची, तर सोनं तारण करून पण सोने घेऊ शकतात.
अच्छा.
प्लस आमचे जे RMR आहे ते प्रत्येक गावामध्ये म्हणजे रात्री शिबिर, नंतर आउटरीच प्रोग्रॅम, जे जे आमचे ॲग्रिकल्चर गव्हर्नमेंटचे ऑफिशियल्स आहेत त्यांना घेऊन प्रत्येक खेड्याखेड्यात मीटिंग्स हे यामध्ये सेलिब्रेशन करतात आणि सगळ्या शेतकऱ्यांना डिटेल्समध्ये टेक्निकल नो हाऊस म्हणजे माहिती पुरवली जाते याच्यामध्ये.
हं. हं. या सगळ्या उपक्रमामध्ये जर शेतकऱ्यांना सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी सुद्धा कशा पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचलं पाहिजे?
शेतकऱ्यांनी जवळजवळ 16,000 शाखा आहेत रुरल सेगमेंटमध्ये, तर त्या शाखेंना भेट द्यावी.
हं.
तिथे तुम्हाला डिटेलमध्ये पीक कर्जाच्या बाबतीत किंवा मी जसं सांगितलं गोडाऊन, मोठे काही कर्ज असतील, ATL, विहिरीवरनं पाणी आणणे वगैरे, तेही तुम्ही तिथे पूर्ण तुम्हाला आमचे ऑफिसर्स स्टाफ तुम्हाला सगळं डिटेलमध्ये तुम्हाला माहिती पुरवली जाईल.
हं. अच्छा, आणि त्याचा फायदा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घेण्यासाठी किंवा खूप अजून छोटे शेतकरी असतात तर त्यांनासुद्धा काही मोठं आपल्या शेतात पिकवायचं असेल किंवा मोठा धंदा करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी कशा पद्धतीने मार्गदर्शन केलं जातं?
तुम्ही पाहिलं असेल ग्रीन पॉली हाऊस वगैरे, नाही तर हायड्रोफोनिक शेती आजकाल जी नवीन टेक्नॉलॉजी आल्या आहेत जेणेकरून पिकाचा दर्जा वाढेल, मालाची किंमत वाढेल, तर त्यासाठीही स्पेशल कर्ज दिले जातात.
हं. हं. हं.
आणि त्यासाठी आमचे रुरल जे ऑफिसर्स आहेत ते डिटेलमध्ये त्यांना माहिती पुरवली जाते.
हं.
शेतकऱ्यांना कसं उगवायचं, किती दिवस त्याचं पीक ठेवायचं, सगळे डिटेल तुम्हाला माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि जे आमचे रुरल ऑफिसर आहेत तेच तुम्हाला कागदपत्र पण सांगतील, कसे प्रोसेस करायचं लोन, सगळं डिटेलमध्ये त्याची माहिती तुम्हाला देतील.
सर, तुम्ही म्हणालात की म्हणजे SBI तर्फे, स्टेट बँक ऑफ इंडियातर्फे प्रत्येक स्तरावर ही मदत केली जाते. पण जसं आहे की अजूनही बऱ्याच जणांकडे आता जे आपले स्मार्टफोन आहेत तर ते नसतात, तर त्याच्यासाठी परस्पर सुद्धा शेतकऱ्यांची शेताच्या बांधावर जाऊन किंवा मग गाव पातळीवर पण SBI तर्फे अशी शिबिरं घेतली जातात का?
मी जसं सांगितलं की आम्ही खेड्यापर्यंत म्हणजे शेताच्या बांधापर्यंत आम्ही मीटिंग्स घेतो यामध्ये.
हां, हां.
आणि बऱ्याच वेळेस म्हणजे शेतकरी पण खुश होतात की आम्हाला बऱ्याच वेळेस ब्रांचेस शाखेमध्ये येऊ नाही शकत, पण बांधावरती बँकवाले आले आणि त्यांनी डिटेलमध्ये माहिती दिली आणि बांधावरती पण मग लगेच ते लोकं जमवून जे आमचं टेक्निकल नो हाऊस आहे, डिटेल माहिती ते घेतात आमच्याकडनं.
हं. पण तरीसुद्धा सर, आपली मानसिकता अशी आहे की कर्ज घेणं म्हणजे आधीच माणूस धास्तावतो आणि त्यात शेतकरी म्हटलं की थोडंसं भीतीच वाटते, कारण सगळं जे असतं ते निसर्गावर अवलंबून असतं. काही करायचं खूप मोठं असतं, पण मग कर्ज घेताना ते आपण फेडू की नाही किंवा ते आपल्याला जमेल की नाही ही एक शंका असते. तर मग अशा वेळेस सुद्धा कसं मार्गदर्शन तुमचे सगळे जे आहेत कर्मचारी म्हणा किंवा ऑफिसर आहेत त्यांच्यातर्फे कसं मार्गदर्शन केलं जातं?
बहुतेक वेळा कर्ज आम्ही देतो तर पीक जेव्हा लावतो, जेव्हा म्हणजे एखादं सीड जेव्हा कल्टिवेशनसाठी देतो त्यावेळेस आम्ही देतो.
हं.
आणि आम्ही जेव्हा कर्ज म्हणजे परत रिटर्न घेतो त्यावेळेस पूर्ण पीक तयार झालं, ते बाजारात गेल्यावरती विकल्या जावं तेवढा पिरियड आम्ही त्यांना देतो.
हं.
जवळजवळ म्हणजे एखादं पीक पकडलं तर तो वर्षभर त्याला किंवा 8 महिने ते 9 महिने जातात पीक वाढवून तो परत मार्केटमध्ये त्याचा पैसा कन्वर्ट करण्यासाठी.
हां.
तर तोपर्यंत आम्ही त्यांच्याकडनं काही पैसे घेत नाही. सगळे इंटरेस्ट सकट आम्ही जेव्हा त्यांचा माल विकल्या जाईल त्यावेळेस आम्ही त्यांचे कर्ज भरतो. आणि कर्ज नुसतं रिन्युअल करून त्यांना परत आम्ही कर्ज देतो. आणि नुसते पिकासाठी कर्ज नाही, तर त्यामध्ये त्यांच्या घरच्या देखभालीसाठी, नंतर त्यांचं कडे काही गाई म्हशी असतील त्यांच्या देखभालीसाठी ते पण आम्ही त्यामध्ये जेव्हा लोनचे पैसे अमाऊंट एखादं काढायचं असेल त्यामध्ये धरलं जातं त्यामध्ये.
बरं. हं. हं.
आमची माती आमची माणसं.
बऱ्याच ठिकाणी महिला बचत गटांची संख्या खूप वाढते, तर मग SBI तर्फे अशा ज्या महिला आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा पतपुरवठा किंवा मग कर्ज पुरवठा, आर्थिक सहाय्य केलं जातं का? ते कशा पद्धतीने केलं जातं?
हो, बचत गट जसं आपण SHGs म्हणतो, महिला बचत गट, त्यामध्येही आता महिला पुढे येत आहेत कर्ज घेण्यासाठी. एकच सांगणं आहे की एक महिला आली तर आम्ही कर्ज देणं म्हणजे त्यांना पूर्ण प्रोजेक्ट रिपोर्ट्स वगैरे आणायला, पण जेव्हा 10 महिला येतात तर आम्ही एक ग्रुपमध्ये त्यांना चांगल्या प्रकारे माहिती देऊ शकतो. आणि आजकाल म्हणजे मी ज्या ठिकाणी आहे तर तिथे पापड, लोणची, नंतर जे गणपतीला हार वगैरे लागतात, नंतर गणपतीच्या मूर्त्या बनवतात, इथे असे बरेच महिला बचत गट आहेत आणि ते चांगले प्रोसेस करतायत.
हां. अच्छा.
महिला बचत गट जवळजवळ म्हणजे तुम्ही 1 लाखापासून ते 20 लाखापर्यंत त्यांना कर्ज आम्ही देऊ शकतो बँकेतर्फे. आणि जर एखादा मोठा प्रोजेक्ट करत आहे करोडो रुपयाचा तर तोही आम्ही त्यांना फायनान्स देऊ शकतो.
जसं तुम्ही म्हणालात की महिला बचत गट हे खूप छोट्या-छोट्या गोष्टींपासून ते अगदी मोठ्या जे आहेत ते प्रोडक्ट्स किंवा जे पदार्थांपासून ते तयार करीत असतात. तर मग शेतकरी महिला ज्या आहेत, ज्यांना अशा पद्धतीने उद्योगधंद्यांकडे वळायचं आहे, तर त्यासाठी कृषी स्टार्टअप म्हणून काही तुम्ही त्यांना कसं सहकार्य करता आणि त्यासाठी काय केलं पाहिजे, महिलांनी तुमच्यापर्यंत कसं पोहोचलं पाहिजे?
एखाद्या महिलांना काही उद्योगधंदे स्टार्टअप करायचे तर ते आमच्या जवळच्या शाखेमध्ये येऊन भेट द्यावी. तिकडचे ऑफिसर्स त्यांना मार्गदर्शन करतील आणि डिटेलमध्ये तो प्रोजेक्ट सांगतील. बऱ्याच वेळेस महिला येतात की आम्हाला एक मीन्स मी पाहिलं आहे की बचत गट महिला शेती घेऊन त्या शेतीमध्ये विविध व्यवसाय करतात, जसे की कोंबडी पालन, नाहीतर गाई म्हशी पालन, यामधूनही बऱ्याच महिला त्यात आर्थिक सहाय्य मिळत आहे त्यांना.
हां. जसं तुम्ही म्हणालात की ज्या भागामध्ये काही विशेष तिथले खाद्य संस्कृती असेल किंवा मग काही तिथले आणखीन वेगवेगळे जे उपक्रम असतात राबवले जातात, तर त्याचा सुद्धा फायदा या महिलांना झाला पाहिजे. आणि महिलांना सगळ्याच माहिती नसतं, अंगी त्यांच्या गुण असतात पण ते मोठ्या स्तरावर आणण्यासाठी घाबरतात. तर मग त्यांच्यासाठी सुद्धा कशा पद्धतीने कागदपत्र हवी आहेत आणि मग कुठल्या महिला किंवा कुठल्या महिलांचा असा बचत गट तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो?
या बाबतीत मी स्पेशली सांगतो की आमच्याकडे तसे ट्रेनिंग सेंटरही आहे, RCTs, नंतर काही काही सोशल सर्व्हिसेस आहेत, सोशल लेडीज आहेत, नंतर आमच्या ज्या बँक सखी आहेत, नंतर इकडे या भागामध्ये त्यांना CRP बोललं जातं, काही काही ठिकाणी बँक सखी बोललं जातं, ज्या बचत गटाला सतत त्यांचे टेक्निकल डिटेल्स सांगत असतात, बचत गट कसा डेव्हलप करणे, त्यांना कसं त्यांना पुढे व्यवसाय करणे, त्या बाबतीत बँक सखी, नंतर RCTमध्ये स्पेशली त्यांना ट्रेनिंग दिलं जातं.
अच्छा.
बऱ्याच व्यवसायाचं ट्रेनिंग त्यांना 7-8 दिवस, 7-7 दिवस, 8-8 दिवस, जिथे असेल मोठं असेल तिथे 10 दिवसापर्यंत ट्रेनिंग दिले जाते, जेणेकरून त्यांना फायदा होईल.
त्यांना त्या बाबतीतचं डिटेल कळतं आणि नंतर ते स्वतः स्वतःच्या पायावरती बिझनेस चालू शकतात.
सर, आता आपण पाहायला गेलं तर समृद्ध भारत हे स्वप्न आपण पाहतोय आणि त्या त्या प्रगतीकडे आपण वाटचाल करतोय आणि आधुनिकीकरण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, तर शेतकरीसुद्धा त्याचा फायदा घेत आहेत. पण आणखीन त्याचा फायदा घेऊन सक्षम होण्यासाठी, समृद्ध होण्यासाठी 16 डिसेंबर ते 23 डिसेंबर हा स्टेट बँकेतर्फे, स्टेट बँक ऑफ इंडियातर्फे जो अन्नदाता सप्ताह राबवला जातो, तर याचा फायदा घेण्यासाठी, लाभ घेण्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
बँकेतर्फे एकच आवाहन करेन, जे ही आमच्या म्हणजे स्टेट बँकेमध्ये 16 ते 23 डिसेंबरमध्ये कार्यक्रम होत आहेत, त्यात मोठ्या प्रमाणे शेतकऱ्यांनी सहभाग द्यावा, जेणेकरून त्यांना म्हणजे आर्थिक व टेक्नॉलॉजी शेतातली जी आहे त्या बाबतीत त्यांचा फायदा होईल. प्लस जे आम्ही आता सांगितलं बचत गट, बचत गट मोठ्या प्रमाणात फॉर्मेशन करावे, जेणेकरून महिलांना पण आर्थिक फायदा मिळेल, जेणेकरून ते घरात पैसा येईल आणि शेतकऱ्यांनाही त्याचा मोबदला चांगला मिळेल.
तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं आपण 23 डिसेंबर हा राष्ट्रीय किसान दिवस, शेतकरी दिवस म्हणून साजरा करतोय आणि हा दिवस साजरा करीत असताना प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक नागरिकानं अन्नदाता म्हणून कृतज्ञता आपण शेतकऱ्यांच्या प्रती आपण पाळलीच पाहिजे आणि तो मान सन्मान शेतकऱ्याला दिलाच पाहिजे. त्याबरोबरच स्टेट बँक ऑफ इंडियातर्फे शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी हा जो अन्नदाता सप्ताह 16 डिसेंबर ते 23 डिसेंबर दरम्यान राबवला जातोय, तर या सप्ताहामध्ये सुद्धा सहभागी होऊन आपण जास्तीत जास्त आपला विकास कसा साधू, समृद्ध भारत हे स्वप्न पाहताना जेव्हा प्रत्येक शेतकरी समृद्ध होईल आणि त्या प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू शकू, तर अशा पद्धतीने या सगळ्या योजनांचा जर जास्तीत जास्त आपण लाभ घेतला तर मग निश्चितच आपण समृद्ध शेतकरी म्हणून सुद्धा तिकडे आगेकूच करू. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीने तुम्ही या उपक्रमात जर सहभागी झाला, त्याचा लाभ घेतलात तर निश्चितच प्रत्येक शेतकऱ्याला याचा खूप मोठ्या संख्येनं याचा फायदा होणार आहे. सर, तुम्ही आज इथे आलात आणि Doordarshan Sahyadri वाहिनीच्या या विशेष कार्यक्रमामध्ये एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल Doordarshan Sahyadri वाहिनीतर्फे तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.